पण कुठली गोष्ट फ्रीमध्ये दिली तर कदाचित त्याचं व्हॅल्यू तेवढी राहत नाही. हां, पैशाचा व्यवहार कधीच आम्ही केला नाही आमच्या या महिलांबरोबर. त्यांना आर्थिकदृष्ट्या सबल करायचं हेच आज पुरुषांच्या बरोबरीने काम केलं पाहिजे. आणि मग नक्कीच महिलांना आम्ही त्यात खूप धाडसी बनवलेलं आहे की आम्ही आहे, संस्था तुमच्या बरोबर आहे. मग ज्या एक्सपिरियन्स्ड आहेत आणि ज्या नवीन आहेत अशांचं समन्वय करून आम्ही त्यांना बाहेर आपल्या वस्तूची विक्री करायला पाठवतो, एक्झिबिशन्समध्ये भाग घ्या. या सगळ्या व्यवस्था हळूहळू संस्थेने त्यांच्यात रुजवलेल्या आहेत. आणि मी महिलांना नेहमी म्हणते की तुम्ही मल्टीटास्कर आहात, की इतक्या गोष्टी ॲट अ टाईम करता, त्याच्यामुळं घर सांभाळत तुम्ही एखादा व्यवसाय केला पाहिजे. पण सुरुवात कमी गुंतवणुकीपासून करून आणि मग ते हळूहळू कसं वाढवायचं ह्याच्यावर आमचा भर असतो. मग आम्ही भीमा कृषी प्रदर्शन आहे किंवा माझ्या ऑफिसमधनं पण अशी व्यवस्था आहे की कुणीही जर फोन केला की बाबा तुमच्याकडे कुरडे आहेत का, पापड आहेत का, कुठलीही गोष्ट काहीही मागा, तुमच्याकडे कापडी पिशव्या शिवून मिळतील का, अशा सगळ्या गोष्टी साठी आमच्याकडे नियोजन आहे.
दर्शक हो नमस्कार. Four More Thoughts मी सरदार जाधव आपल्या सर्वांचं स्वागत करतो. महिला दिनाचं औचित्य साधून आज आपल्या प्लॅटफॉर्मवरती एक वेगळी मुलाखत आम्ही आयोजित केलेली आहे. कारण महिला दिनाला फक्त वेगवेगळ्या मुलाखतीकडून इन्स्पिरेशन देण्याचं काही एवढंच उद्देश नाही आहे, तर त्याच्या पाठीमागं वर्षभर म्हणजे जसं एक दिवसाचा महिला दिन नसतो तर पूर्ण 365 दिवस हा महिलांसाठीचा दिवस आहे, प्रत्येक दिवस त्यांच्यासाठी आहे. तर त्या प्रत्येक दिवसामध्ये त्यांचं व्यक्तिमत्व अधिक कसं खुलेल आणि त्याच्यावरती अधिक अजून त्यांना पाठबळ कसं मिळेल याच्यासाठी काम करणारी एक मोठी संस्था कोल्हापूरच नव्हे तर आता पूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये काम करते, भगीरथी महिला संस्था. आणि या संस्थेच्या सर्वेसर्वा सौ अरुंधती महाडिक मॅडम आज आपल्यासोबत आहेत. प्रथमतः म्हणजे खूप सारे प्रश्न आहेत. आता महिला दिनाच्या पार्श्वभूमीवरती आपली ही विशेष मुलाखत यासाठी आम्ही आयोजित केली, कारण या भागामध्ये कोल्हापूरच नव्हे तर कोल्हापूरच्या आजूबाजूच्या या जिल्ह्यांमध्ये जी आपली संस्था काम करते महिलांच्या सबलीकरणासाठी असेल, त्यांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी असेल, तर हे वेगळं काम आता पूर्ण जिल्ह्यापासून बाजूला सगळ्यांना माहीत झालेलं आहे. परंतु याच्या पाठीमागं नेमकं मोटिव्ह काय होतं किंवा याच्या पाठीमागली हिस्ट्री काय होती आणि अजून पुढची ध्येय धोरणं काय आहेत हे जाणून घेण्यासाठी आज एक वेगळी ही छोट्या काही मिनिटांची आपली मुलाखत असणार आहे. पहिला प्रश्न माझा याचवरती असेल, कारण आता एक लिस्टच आहे आपल्या भगीरथी महिला संस्थेच्या कार्यक्रमांची आणि त्यांच्या उपक्रमांची, खूप मोठी कामं आहेत.
सध्या आता जे आपलं कृषी प्रदर्शन झालं यामध्ये सुद्धा आपण जवळपास 500हून अधिक स्टॉल्स, मोफत स्टॉल्स जे महिला वेगवेगळे व्यवसाय करतात यांच्यासाठी दिले होते. असे खूप सारे सामाजिक गोष्टी आपल्या आहेत. तर पहिला हा एक कॉमन प्रश्न राहील की महाडिक कुटुंब आता राजकीय क्षेत्रामध्ये प्रस्थ इतकं मोठं आहे, सगळ्यांनाच माहीत आहे, आपलाही राजकीय वारसा आहे. राजकारणामध्ये जाण्याचा एवढा मोठा स्पेस असताना आपण 2009 पासून ही संस्था उभा करून सामाजिक गोष्टीकडे कसे काय आलात आणि याच्या पाठीमागे इन्स्पिरेशन काय होतं?
माझं इन्स्पिरेशन is always खासदार धनंजय महाडिक, कारण त्यांनीच मला ॲक्च्युली मला वाटतं या सामाजिक क्षेत्रात आणलं आहे.
साहेब?
नाहीतर जसं म्हणतात ना की चूल आणि मूल त्यापुरतं मी पण तेव्हा सीमित होते.
हां.
पण 2004 साली साहेबांची पहिली इलेक्शन आणि त्याच्यानंतर त्यांचा सामाजिक प्रवास आणि 2014 साली ते निवडून आले.
हां.
म्हणजे तो जे 10 वर्ष त्यांनी समाजासाठी केलं आहे त्यामुळं खूप मोठं इन्स्पिरेशन घरातल्यांसाठी आणि जी त्यांनी युवा शक्ती फॉर्म केली त्याच्यासाठी खूप युवक जोडले गेले. कोणतरी युवक चांगलं काम करतं आहे, आपण पण ते केलं पाहिजे या भावनेतनं ही युवक जोडले गेले. मग त्यांच्यासाठी एक प्लॅटफॉर्म उभा करून त्यांना वेगवेगळे त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी. खरं तर साहेबांचा जो प्रवास बघितला तर तो अगदी कॉलेज काळापासून आहे, कारण का तेव्हा पण कॉलेजचे UR वगैरे अशा गोष्टीत पण साहेब इन्व्हॉल्ड होते. पण मग राजकारण नको असं त्या मताचे ते होते. पण 2004 साली निवडणूक लढवली, खूप कमी मतांनी पराभव झाला. पण हां, युवकांना राजकारणात चांगलं स्थान आहे किंवा चांगलं काम करण्याची संधी आहे हे ओळखून युवा शक्तीच्या माध्यमातून खूप चांगलं काम साहेबांनी उभा केलं. माझ्या बाबतीत मी सांगेन तर 2004 साली मी साहेबांसाठी फक्त 1 महिना प्रचार केला. त्यानंतर परत घर, संसार, मुलं हेच माझं विश्व होतं. पण ही इलेक्शन झाल्यानंतरचा एक बदल म्हणजे महिला यायला लागल्या साहेबांकडं त्यांचे प्रश्न घेऊन.
ओके.
यायच्या, बसायच्या, प्रमुख गावातले बोलायचे, पण त्या थोडंसं अनकम्फर्टेबल असायच्या बोलायला. कसं सांगू, एका पुरुषासमोर आपलं मन मोकळं कसं करायचं किंवा व्यक्त कसं करायचं, ही अडचण म्हणजे ती साहेबांना खूप प्रामुख्याने जाणवली.
किंवा अडचणी कशा मांडाव्या?
मग घरी यायचो आणि आम्हाला दोघांना सवय आहे की सकाळी एकत्र चहा घेणे, पेपर वाचणे.
कोल्हापूरमध्ये काय घडलं आहे किंवा देशपातळीवर काय चालू आहे, या सगळ्या गोष्टी वाचणं आणि त्याच्यावर थोडंफार डिस्कशन, हे पहिल्यापासून खूप वर्षापासून, म्हणजे लग्न झालं तसं आम्ही ते करत आलो. मग ऑफिसमध्ये हे हे झालं अरुंधती, असं हळूहळू डिस्कशन, मग काय केलं पाहिजे, मग तू जरासं बाहेर पडतेस का? आणि तोपर्यंत मी चॅनल बीचं ऑफिस जॉईन केलेलं, मी साहेबांचा व्यवसाय बघायला सुरू केलेलं थोड्या प्रमाणात, 2-2 तास जायचे, कारण मुलं नेहमीच आमची प्रायोरिटी होती.
हो,
आणि मग असं करत मी ह्या सगळ्या सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये आले. 2 वर्ष धनंजय महाडिक युवा शक्ती अंतर्गत मी काम केलं. महिलांना प्रशिक्षण आणि आरोग्य या 2 गोष्टींवर आम्ही जायचो. जवळजवळ एक 500-1000 महिलांना प्रशिक्षण द्यायचं, बचत गटामार्फत तुम्ही हे सुरू करा असं आम्ही त्यांना मार्गदर्शन करायचो. पण मग 2 वर्षात असं निदर्शनात आलं की जर आम्ही काय सुरू केलं तर मग वहिनींना कुठं भेटायचं, त्याला एक काहीतरी प्लॅटफॉर्म पाहिजे.
बरोबर.
आणि मग 2009 साली भागीरथी महिला संस्थेची स्थापना केली आणि तिथून आत्तापर्यंतचा 16 वर्षाचा आमचा प्रवास.
आता हा प्रवास, त्याच्या आधीच काम आपलं सामाजिक काम सुरू झालं होतं. म्हणजे यातून अजून एक संदेश लोकांच्यापर्यंत जातोय की आज महाडिक कुटुंब राजकीय गोष्टीसाठी जरी ओळखलं जात असलं तरी जसं तुम्ही सांगितलं की साहेब कॉलेज जीवनापासूनच तरुणांसाठी किंवा इतर सामाजिक गोष्टींमध्ये ॲग्रेसिव्ह होते, त्याच्यामध्ये पुढाकार घेत होते आणि तोच वारसा त्यांना चालवायचा होता. काही कारणास्तव राजकारणाकडे आले, परंतु दुसरी बाजू जी होती, जी ज्यांना ते वेळ देऊ शकत नव्हते, त्याला हळूहळू तुम्ही हातभार लावलात आणि आता त्यामध्ये ज्या सामाजिक कामामध्ये तुम्ही आहात त्यामध्ये फार मोठा आता एक वटवृक्ष झालेला आहे. याच्यामध्ये फार मोठी आता कामं दिसत आहेत आपल्याला की महिलांसाठी बचत गटांचं काम असेल, आता पतसंस्था आपली त्यांना वेगवेगळे उद्योग उभारण्यासाठी फायनान्स करते. तर यामध्ये 5,000हून अधिक महिलांचं आम्हाला तरी कळालं की इतक्या महिला आता आर्थिक स्टेबिलिटी निर्माण होण्यासाठी या संस्थेचा हातभार लागला आहे. तर आपलं काही असं टार्गेट आहे का की या गटातल्या किंवा या खेड्यापाड्यातल्या महिलांनाच आपण जास्त सबळ करण्यासाठी किंवा त्यांना पुढे आणण्यासाठी मदत करू, असं काही आहे का?
नाही, असं काही नाही.
शेतीशी संबंधित?
शहराच्या वेगळ्या नीड्स आहेत, ग्रामीण बचत गटातल्या महिलांच्या वेगळ्या समस्या आहेत.
हां, हो हो हो. हं,
त्याच्यामुळं ह्या दोन्हीचं बॅलन्स आम्ही केलेला आहे की शहरी महिलांना छोटे छोटे उद्योग करण्यासाठी मग अगदी दैनंदिन ज्या गरजेच्या वस्तू आहेत, फिनेल आहे, नीळ आहे, जरी लोकांना वाटत असेल की एवढेशे वस्तू काय, पण जेव्हा ते बल्कमध्ये प्रोडक्शन होतं आणि ती विक्री व्यवस्था त्यांच्या माध्यमातून होते, नक्कीच सुरुवातीला थोडे आहेत, पण चांगली सर्व्हिस दिलं, त्याचं चांगलं पॅकेजिंग असेल, या सगळ्या गोष्टी जर केल्या तर त्या महिला खूप छान पुढं जाऊ शकतात.
हं, हं,
त्यामुळे त्यांची नीड ओळखून तशा पद्धतीने आम्ही त्यांना प्रशिक्षण दिलं. आणि ग्रामीण महिला ह्या शेतीकामात इतक्या गुंतलेल्या आहेत की बाबा त्यांना शेतीपूरक व्यवसायामध्ये कसं आपण मार्गदर्शन करावं. मग मला आठवतं आम्ही एक शेळी वाटपाचं प्रोजेक्ट सुरू केला आणि एक काय म्हणेन सर्कलमध्ये केला, इन the sense की आपण शेळी देणार, पण कुठली गोष्ट फ्रीमध्ये दिली तर कदाचित त्याचं व्हॅल्यू तेवढी राहत नाही.
व्हॅल्यू राहत नाही.
हां, पैशाचा व्यवहार कधीच आम्ही केला नाही आमच्या या महिलांबरोबर. त्यांना आर्थिकदृष्ट्या सबल करायचं हेच उद्देश ठेवून मग ती शेळी दिल्यानंतर परत एक मादी पिल्लू आम्ही तिच्याकडनं घ्यायचो. उस्मानाबादी शेळी आपण दिलं की पहिल्या ह्यालाच 2 पिल्ली एक्सपेक्टेड असतात, तर तशा ह्यानी आम्ही त्या शेळी द्यायचो, एक मादी पिल्लू आम्ही आमच्याकडे घ्यायचो आणि त्याच्यानंतर त्या शेळीचं पालनपोषण, तिला काय खायला घालायला पाहिजे, खत निर्मिती कशी केली पाहिजे आणि त्याच्यानंतर जी पिल्लं होतील त्याच्यातनं विक्री व्यवस्था असून देत किंवा विकूनसुद्धा त्यांना अर्थार्जन उभा करू शकतात त्या. अशा पद्धतीने आम्ही एका गावात एक 5 किंवा 7 शेळ्या देऊन त्या व्यवसायाची सुरुवात केली, त्या महिलांना मदत केली. आणि मग ग्रामीण भागात वरा पालन आहे, कुक्कुटपालन आहे.
शेळी वाटपाचं.
आपण मगाशी डिस्कशनमध्ये कृषी प्रदर्शनाचा उल्लेख केला, तर कृषी प्रदर्शन एवढ्यासाठीच की शेतीपूरक व्यवसायातनं कमी शेती जास्तीत जास्त उत्पन्न कसं घेऊ शकता, महिला ह्याच्यात कशा यायला पाहिजे, कारण त्या घरात असतात, पुरुषांना बाहेरची पण जर कामं असली तर मग कमी शेती जास्तीत जास्त उत्पन्न, मग ऊस लावला आहे मग त्याच्यात आणि कुठलं वेगळं आपण पीक घेऊ शकतो, अशा ह्या सगळ्या गोष्टीचं पण प्रशिक्षण आम्ही त्यांना दिलं आणि त्याच्यातनं त्या महिलांना पण आर्थिकदृष्ट्या सबल केलं.
बरोबर.
त्यामुळे ह्या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आणि तशा पद्धतीनेच आम्ही त्यांना गाईड करत गेलो.
बरोबर आहे. शहरी महिलांची गरज वेगळी आहे, खेड्यातले शेतकरी असणाऱ्या त्यांना जोडधंदा म्हणून त्यांची गरज वेगळी आहे. महिलांना आता तुम्ही व्यवसायाभिमुख बनवताय, म्हणजे त्यांना व्यवसायाकडं, त्यांना आर्थिक सक्षम बनवताय सगळ्यात महत्त्वाचं. तर याच्यामध्ये प्रतिसाद कसा आहे? कारण खूप वेळेला काय होतं की खेड्यापाड्यात एक संकुचित विचारधारा अशी रुजलेली आहे की महिलांनीही ॲक्सेप्ट केली आहे, म्हणजे की नाही मला हे करायचं नाही, जरी केलं तरी तोच पैसा सगळा घरच्या मालकांच्याकडे किंवा ह्यांच्याकडे जायला ते जास्त लक्ष देतील. तर तसा प्रतिसाद आणि तुम्हाला तो जास्त अनुभव आहे, कारण तुम्ही खेड्यापाड्यापर्यंत त्याच्यामुळे रीच झालेला, पोहोचलेला आहात.
नाही, 16 वर्षात तर मी म्हणेन खूप बदल झालेला आहे नक्कीच.
झालेला आहे.
सुरुवात जेव्हा केली तेव्हा अडचण हीच होती की महिलांना त्या कार्यक्रमस्थळी आणणे, इथून ती अडचण होती.
हां.
आणि त्याची कारणं, कारण काय आपण भारतीय संस्कृतीत वाढलेलो आहोत, महिलांना हेच पहिल्यापासून की घर, प्रपंच, मुलं ही नेहमी तुमची प्रायोरिटी असली पाहिजे. पण भागीरथी संस्थेच्या माध्यमातून आजसुद्धा आम्ही महिलांना तेच सांगतो की ती तुमची प्रायोरिटी असलीच पाहिजे आणि मग नंतर तुम्ही व्यवसाय करा, एखादा जॉब करा किंवा काही अर्थार्जनांसाठी करा, पण हे सगळं कुटुंब व्यवस्था सांभाळून ती गोष्ट करा.
करावे.
हे आजसुद्धा मी माझ्या प्रत्येक भाषणातनं जरूर सांगते, कारण का ही संस्कृती जपलीच पाहिजे आहे.
हो.
आज जसं योग आहे की बाहेर देशात ह्याचा प्रचार प्रसार जास्ती आहे आपल्यापेक्षा, अशी एक सो हे करत असताना आम्ही आजसुद्धा तेच सांगतो.
योग इथून जाऊन तिकडे योगा होऊन आला.
पण आज पुरुषांच्या बरोबरीने काम केलं पाहिजे, कारण काय 21व्या शतकात जगत असताना आपल्या मुलांच्या प्रायोरिटीज खूप वेगळ्या आहे. पूर्वीचा काळ नव्हता, तेव्हा कुटुंब व्यवस्था वेगळी होती, मोबाईल फोन, सोशल मीडिया ह्या सगळ्या गोष्टी नव्हत्या. आज गाडी, टू व्हीलर, फोर व्हीलर ह्या सगळ्या प्रायोरिटीज. आणि नक्कीच प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं की आपण जे जीवन जगतोय त्याच्यापेक्षा माझ्या मुलांनी चांगलं जगायला पाहिजे.
चांगलं.
मग त्याच्याबरोबर शिक्षण आलं, जे आज थोडंसं म्हणजे आर्थिकदृष्ट्या तिथं कुठंतरी कमी पडू नये आणि त्याचा इफेक्ट मुलांवर होऊ नये, त्यामुळे कुटुंब व्यवस्था बदलत चाललेली आहे.
हो हो.
त्याच्याप्रमाणे घरच्या स्त्रीनी पण काहीतरी हातभार, भले तुम्ही घरी राहून करा किंवा बाहेर जरी पडत असाल तर कुटुंब व्यवस्था सांभाळून ते सगळ्या गोष्टी करा, हे आम्ही सांगत आलेलो आहे.
याला
आणि तसं आम्ही मार्गदर्शन करत गेलो. आणि मग नक्कीच महिलांना आम्ही त्यात खूप धाडसी बनवलेलं आहे की आम्ही आहे, संस्था तुमच्याबरोबर आहे. मग ज्या एक्सपिरियन्स्ड आहेत आणि ज्या नवीन आहेत अशांचं समन्वय करून आम्ही त्यांना बाहेर आपल्या वस्तूची विक्री करायला पाठवतो, एक्झिबिशन्समध्ये भाग घ्या. ह्या सगळ्या व्यवस्था हळूहळू संस्थेने त्यांच्यात रुजवलेल्या आहेत आणि आज तशा पद्धतीने आमच्या महिला काम करतात, त्याचा आनंद नक्की आहे.
नाही, हा एक मुद्दा बरोबर आहे की आता ती विचारधारा बदलत चालली आहे, कारण लोकांच्या गरजा किंवा फॅमिलीचे आर्थिक गरजा वाढलेल्या आहेत, मुलांच्या शिक्षणापासून असेल किंवा इतर ज्या गोष्टी आता आधुनिक लाईफस्टाईलनं आलेल्या आहेत त्याच्यानुसार वाढलेल्या आहेत, त्यामुळे त्या बाहेर पडत आहेत. आता आपल्या ऑफिसच्या बाहेरची गर्दीसुद्धा आम्ही बघितली की महिला त्या उत्साहानं तेवढा प्रतिसाद देत आहेत सध्या. परंतु सगळ्यात जास्त कशामध्ये महिलांचा, म्हणजे आता पहिल्यांदा महिलांचं काम म्हटलं तर काय लोकांना डोळ्यासमोर येते की पापड बनवणं किंवा इतर गोष्टी. सध्या सगळ्यात जास्त महिलांचा कशामध्ये जास्त ओढा आहे की ज्याचा व्यवसाय लवकर चांगला उभा राहू शकतो?
नाही, पारंपरिक गोष्टी तर केल्याच पाहिजे. मी नेहमी एक उदाहरण देते की तुम्ही आज एवढे रेस्टॉरंट झालेत, म्हणजे पावलं पावले आज तुम्ही कोल्हापूर टू पुणा जरी ट्रॅव्हल केलं तर तुम्हाला एक 200-250पेक्षा जास्ती छोटे छोटे रेस्टॉरंट्स मिळतील.
ठेचेला झालेलं आहे.
आपण जेव्हा एका रेस्टॉरंटमध्ये जाऊन बसतो, पहिलं टेबलवर काय येतं?
तर पापड येतो, लोणचं येतो.
हो.
त्यामुळं हे पारंपरिक गोष्टी आपण सोडल्याच नाही पाहिजे, पण त्याच्याबरोबर तुमची एखादी आर्ट तुम्ही जोपासली पाहिजे. जसं मेहंदी काढणे असून देत किंवा ब्युटी पार्लर, घरात बसून तुम्ही हे जे कोर्सेस करून हा एक व्यवसाय उभा केला पाहिजे. शेतात तुम्ही असाल तर जसं मी मगाशी म्हणलं की शेतीपूरक व्यवसायाकडं वळालं पाहिजे, की शेती करतोय आपण पारंपरिक पद्धतीने, पण त्याच्याबरोबर कुक्कुटपालन आहे, वराहपालन आहे, ससेपालन आहे, अशा ह्या गोष्टी पण केल्या पाहिजे की आपलं इन्कम सोर्स कुठंतरी वाढला पाहिजे.
हो.
अशा पद्धतीने आम्ही त्यांना ग्रूम करतो आणि मग त्यांना एक मार्केटसुद्धा उभा करून देतो. तर हे सगळं ऑफकोर्स संस्थेच्या वतीने, म्हणजे जिथं जिथं पॉसिबल आहे.
संस्थेच्या वतीनंच. महिलांच्या
आता पुण्यात जर एखादं एक्झिबिशन लागलं तर आम्ही आमच्या महिलांना सांगतो, बाबा तुम्ही जायला तयार आहे का? भले ती महिला जायला तयार नसेल, पण जी जायला केपेबल आहे किंवा तेवढी धाडशी आहे, तर मग सगळ्यांचा प्रोडक्ट तिच्याकडे देऊन आणि एक दोघीजणी त्यांना जोडून देऊन त्यांनी जाऊन ती विक्री करायची आणि येऊन मग जे काय विक्री झालेले त्या पद्धतीने त्यांना पैसे मिळतात.
महिलांच्या व्यवसायीकरणावरती तर काम आपलं सगळ्यांना दिसतंय, परंतु त्याच्यासोबत त्यांच्या आरोग्यावरती आणि त्यांचं सबलीकरण म्हणण्यापेक्षा एक प्रकारे त्यांना सेल्फ डिफेन्सबद्दल सुद्धा मी काही फोटो बाहेर बघितले, तर याच्यावरती आपल्या संस्थेच्या माध्यमातून काम सुरू आहे, तर ते कशा पद्धतीने?
हो, कारण का समाजव्यवस्थाच अशी आहे की ह्या सगळ्या गोष्टी करणं किंवा महिलांना माहिती होणं खूप महत्त्वाचं आहे. घरात राहून ते होत नाही, मग आमच्यासारखं कोणतरी जाऊन त्यांना मार्गदर्शन करून, आणि आपण म्हणतो आरोग्यम धनसंपदा, आणि आपण धनाच्या पाठीमागं पडतो आणि आरोग्याकडे नेहमीच दुर्लक्ष करतो.
आरोग्य गमावत
आणि महिलांच्या बाबतीत बघितलं आहे, कारण का आम्ही कॅन्सर डिटेक्शन टेस्ट केलेत, जनरल चेकअप्स केलेले आहेत, सगळं जे काय पॉसिबल आहे ते आम्ही केलेलं आहे. आणि मग काही महिलांना असं झालं आहे की अशा स्टेजला ते डिटेक्ट झालेलं आहे की आपण पुढं फार त्याच्यावर उपचार करू शकत नाही.
काही करू शकत नाही
आणि हे नेहमीच दुर्लक्ष होतं. का? कारण काय घरची प्रायोरिटी आहे, बाबा माझं बाळ येणार आहे, त्याला काही तर खायला करायला पाहिजे, मग कुठंतरी कितीही त्रास होत असेल तर एखादी क्रोसिन किंवा अशी गोळी घ्यायची, थोड्या वेळ रेस्ट घ्यायचं, डॉक्टरना दाखवायचं नाही.
आणि घरीच राहायचं.
पण हळूहळू ते वाढत जातं आणि जर घरची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती चांगली नसेल तर नक्कीच म्हणजे त्यांना नंतर तो त्रास जो फटका बसतो. कारण काय जेव्हा आरोग्याचा विषय येतो तेव्हा आपण हतबल होऊन जातो, कारण तो खर्च न परवडण्यासारखा असतो.
हो.
त्यामुळं हे एक आहे. आणि तुम्ही जो सेल्फ डिफेन्सचा विषय मांडला, कारण का आज समाजव्यवस्था अशी आहे की कुठेतरी आहे ते समाजात अशी एक चुकीच्या विचाराची, मानसिक विचाराची लोकं आहेत आणि त्याच्यापासून आपल्या महिलेचं संरक्षण व्हायला पाहिजे.
मानसिकतेची लोक आहेत.
कारण महिला क्षेत्रात काम करत असताना मी बघितलं आहे की मुली, महिला आउटगोईंग का नसतात आणि घरचे हे रिस्ट्रिक्शन्स का घालतात? कारण का त्यांना त्यांच्या सुरक्षेची भीती असते.
बरोबर.
पण महिलांना अदरवाईज वाटते की नाही, भारतीय संस्कृती असंच आहे, महिलांनी घरीच राहायचं आहे, पुरुषांनी. पण त्यांची सुरक्षा त्या घरच्या प्रमुखाला खूप महत्त्वाची असते की बाहेर गेली कुठं तर काहीतरी चुकीच्या पद्धतीने तिच्यावर काही अत्याचार झाले, काही होऊ शकतं, समाजव्यवस्थाच तशी, तर ते होऊ नये म्हणून कदाचित त्या सुरक्षेच्या खातीर ते नाही म्हणत असतील.
वाटत असल्यामुळं, भीती वाटत असल्यामुळं ते बंधनं घालतात.
आणि मग बाहेर पडणं गरजेचंच आहे, व्यवसाय करणं गरजेचं आहे, घर सांभाळणं महत्त्वाचं आहे. तर मग ह्याच्याबरोबर आपण सेल्फ डिफेन्स शिकावं की निदान घराच्या बाहेर पडल्यावर कुठंही काही अडचण आली तर ती स्वतःची सुरक्षा तुम्ही स्वतः कशी करू शकता हे फार महत्त्वाचं.
किंवा तिच्यामध्ये तो आत्मविश्वास तरी राहतो की मी फेस करू शकेन काही अडचण आली तर.
एक्झॅक्टली, ह्या सगळ्या गोष्टी.
म्हणजे आर्थिक स्टेबल होण्यासाठी, बाहेर व्यवसायात पडण्यासाठी पहिल्यांदा ती मानसिक तेवढी स्टेबल किंवा स्ट्रॉंग असायला पाहिजे.
डेफिनेटली,
तो एक ह्याच्यातनं आधार मिळतो.
नक्की.
सगळ्यात महत्त्वाचं आरोग्याबद्दल मला अजून पुढे विचारायचं आहे, कारण खेड्यापाड्यामध्ये जसं तुम्ही म्हटलं तर मी खूप सारे असे केसेस बघितले की आर्थिक गणितच कुठे तर जुळत नसल्यामुळे त्या सहसा अंगावरतीच काढत राहतात आणि त्याच्यामधनं फार मोठे काही प्रॉब्लेम्स क्रिएट होतात नंतर आणि मग शेवटी डेथ किंवा पूर्ण कुटुंब काही काही वेळेला विस्कळीत होत आहे.
खूप केसेस असे आहेत.
तर त्यासाठी आपले आरोग्य शिबिरं फार काम मदत त्यांना होतच असेल, लाभ ऑफकोर्स चांगला मिळत असेल. तर याच्यामध्ये अजून तुम्हाला पुढे काही करावं असं म्हणजे करण्याची धोरणं आहेत किंवा अजून काही प्लॅनिंग्स आहेत?
नाही, आम्ही करतच असतो, कारण का फॉर्च्युनेटली असं आहे की खासदार साहेबांच्या माध्यमातून PMO fund आहे किंवा CM fund आहे.
हो,
अजून लोकांना हेच माहीत नाही की आपल्याला सरकारकडनं पण मदत मिळू शकते.
आर्थिक मदत मिळू शकते.
म्हणजे गेल्या अगदी 1.5 महिन्याचं तुम्हाला सांगायला आवडेल मला की 3 केसेस कॅन्सरच्या आपल्यासमोर आलेल्या आहेत आणि त्यांना साहेबांनी पत्रव्यवहार केलं, जे हॉस्पिटल आहे त्यांनी आमच्याशी पत्रव्यवहार केला आणि आपण ते PM ऑफिसला ती केस, ते फाईल पाठवली आणि तिथून जवळजवळ 3 लाख सँक्शन होऊन आलेत एका केससाठी.
ओके. अरे हो.
तर असे जवळजवळ 9-9.5 लाख आम्ही गेल्या 1.5-2 महिन्यात वाटप केलेले आहेत की येस, सरकारकडनं पण ह्याच्यासाठी मदत होते. वेगळा फंड असतो त्यासाठी ठेवलेला, CM ऑफिसमधनं पण होतो राज्यस्तरावर, त्यामुळे ही मदत होत असते. त्यामुळं कृष्णराज महाडिक वेगळ्या पद्धतीने करतात, विश्वराज महाडिक करतात आणि साहेबांचं, अशा ह्या तिन्ही प्लॅटफॉर्मवरनं जिथं कुठं आरोग्याच्या दृष्टिकोनातनं आम्हाला वाटतं तर आम्ही त्या पद्धतीने मदत करतो.
हो.
आणि मग आमचं सोशल आहेच आहे, तिथनं पण आम्ही नेहमीच मदत करतो.
तो सगळ्यांनाच प्रश्न पडत असेल, कारण व्यवसायानं तुमच्याशी जुळणाऱ्या ज्या महिला आहेत त्या खेड्यापाड्यातल्या जरी असल्या तरी त्या अशा आर्थिक थोड्या वेगळ्या लेवलच्या आहेत. त्यांना जर कौटुंबिक कुठं आरोग्याचे प्रॉब्लेम्स आले तर ते तर तुमच्याकडेच येत असतील की नाही आता आम्हाला इकडून कुठं मदत मिळते का बघा. मग त्यावेळी तुम्ही सोल्युशन्स काय काय काढले हे मला ऐकायचं होतं म्हणून हा प्रश्न होता.
नाही, पण मी हे पण सांगेन की आपल्या माध्यमातनं, आपल्या चॅनलच्या माध्यमातनं मी ॲक्च्युली आव्हान करेन सगळ्यांनाच, तिथं स्त्री पुरुष अजिबात नाही आहे, की आज इन्शुरन्स सारखं जे आहे की जो हेल्थ हां बघत नाही आहे.
ऑफकोर्स साधन आपल्या हाताशी असताना आपण त्याकडे बघतही नाही की त्याचा यूज करत नाही.
अगदी मिनिमम आपण त्याच्यात गुंतवणूक करायची आहे. महिना टू महिना केली तरी चालेल, एकदम वर्षाची गुंतवणूक केली तर चालेल, आपल्या परिस्थितीनुसार ते करायचं, पण खूप महत्त्वाचं आहे.
हो.
मग आणि ते it helps, म्हणजे त्याची जरूर तुम्हाला आयुष्यात कधीतरी मदत होते. कोणी आजारी पडू नये, कोणावरही काही वाईट प्रसंग येऊ नये असं अगदी महालक्ष्मी चरणी प्रार्थना. पण ह्या सगळ्या गोष्टींसाठी प्रिपेअर राहणं खूप महत्त्वाचं आहे.
आणि आपल्याकडे ऑप्शन्स आहेत तयार तसे, त्यामुळे हे सगळं करता येईल.
एक्झॅक्टली.
आर्थिक स्टॅबिलिटीबरोबर आता तुम्ही म्हणजे महिलांच्या सक्षमीकरणासाठी अजून कुठल्या योजना सध्या आपल्या भागीरथी महिला संस्थेच्या अंतर्गत चालू आहेत?
बेसिकली हेच आहे की प्रशिक्षण देणे, कारण काय नोबडी is perfect.
हं, हं,
सगळं म्हणजे घरात आपण सगळ्या गोष्टी करत असतो आणि मी महिलांना नेहमी म्हणते की तुम्ही मल्टीटास्कर आहात, की इतक्या गोष्टी ॲट अ टाईम करता, त्याच्यामुळं घर सांभाळत तुम्ही एखादा व्यवसाय केला पाहिजे.
हं.
पण कसं आहे, तेवढ्या धाडशी नसतात. म्हणजे जेव्हा सुरुवात करतात तेव्हा जेव्हा थोडे पैसे मिळायला लागतात नक्कीच त्यांचा कॉन्फिडन्स बूस्ट होतो आणि त्या मग तुम्ही म्हणाल ते करायला तयार होतात.
वाढ.
पण सुरुवात कमी गुंतवणुकीपासून करून आणि मग ते हळूहळू कसं वाढवायचं ह्याच्यावर आमचा भर असतो. त्यामुळे प्रशिक्षण देणं, पण प्रशिक्षण दिल्यानंतर ते जे काय प्रोडक्ट बनवतात त्याला मार्केट उपलब्ध करून देणं हे प्रामुख्याने खूप महत्त्वाचं आहे. मग आम्ही भीमा कृषी प्रदर्शन आहे किंवा माझ्या ऑफिसमधनं पण अशी व्यवस्था आहे की कुणीही जर फोन केला की बाबा तुमच्याकडे कुरडे आहेत का, पापड आहेत का, कुठलीही गोष्ट काहीही मागा, तुमच्याकडं कापडी पिशव्या शिवून मिळतील का, अशा सगळ्या गोष्टी साठी आमच्याकडं नियोजन आहे.
हां.
त्या त्या महिलेला ती ऑर्डर जाते, त्या महिलेकडनं ती बनवून त्यांना मी स्वतः वैयक्तिक आमच्या महिला जे काय प्रोडक्शन करतात त्यांच्याकडनं दर महिन्याला पापड, कुरडया हे सगळं विकत घेते.
वा.
म्हणजे मी म्हणते ना की चॅरिटी स्टार्ट्स फ्रॉम होम, तशा पद्धतीने आधी आम्ही आमच्या महिलांना त्याचं ट्रेनिंग दिलं आहे.
हो.
आता त्या इतक्या फाईन सगळ्या गोष्टी करतात, त्याचं पॅकेजिंग, लेबलिंग या सगळ्या गोष्टी, आणि मग त्यांच्याकडनंच ती ऑर्डर किंवा इवन खायच्या वस्तू, आज बिर्याणी आहे, वडा कोंबडा आहे, ह्या सगळ्या गोष्टी. मग घरात एक बाबा 20, 25, 40 लोकांची पार्टी असेल तर ह्या महिलांना मी ते प्लॅटफॉर्म उभा करून देतो की तुम्ही जावा. मग त्या छान म्हणजे, आणि आम्ही कसं ड्रेस व्हायला पाहिजे की क्लेनलीनेस कसं ठेवायला पाहिजे हे पण आम्ही त्यांना शिकवलेलं आहे. त्या पद्धतीने त्या एप्रन, हेअर कॅप, ग्लव्ज हे सगळं घालून समोरच्या व्यक्तीला सर्व्हिस देतात. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही इथं शिकवतो. इवन आम्ही असं महिलांना शिकवलेलं आहे, कारण का आज प्रत्येक फील्ड म्हणजे तुम्ही बघितलं आहे की कुठलंही फील्ड आहे जिथं आमची मग डॉक्टर्स आहेत, इंजिनियर्स आहेत अशा, तर आमच्या त्या त्या भागातल्या महिलांना आम्ही इवन भाषण कौशल्य अशा पण गोष्टी शिकवलेल्या आहेत की त्यांचा तो कॉन्फिडन्स लेवल, एक्झॅक्टली.
व्यक्तिमत्व विकास,
सो ह्या सगळ्या गोष्टी, मग she can be a good leader. आणि ती लीडरशिप ओळखून त्या महिलांना एकत्र करून आम्ही प्रॉपर 4-4, 5-5 दिवसाचे वर्कशॉप्स घेऊन त्यांना ट्रेन केलेलं आहे. नक्कीच साहेबांना त्यांच्या इलेक्शनमध्ये पण त्याच्यामुळं फायदा झाला आहे की आम्ही जरी नाही गेलो तर आमच्या महिला इतकं छान साहेबांच्या कामाबद्दल, त्यांचं स्थानिक काय प्रश्न असेल ते सोडवण्यासाठी त्या खूप छान काम करतात.
फायदा.
त्यामुळं सगळं यायला पाहिजे या उद्देशानेच भागीरथी महिला संस्था काम करते.
नाही, खूप मोठं काम आहे, कारण पूर्वीपासूनच आपल्याकडं म्हण आहे की महिला शिकली तर कुटुंबाची प्रगती झाली आणि त्याचबरोबर ती ज्यावेळी व्यवहारात येते तर ऑफकोर्स ते कुटुंब भरारी घेऊ लागतं, खूप सारे प्रॉब्लेम्स सॉल्व्ह होतात आणि त्यासाठी आपलं काम तर फार मोठं आहे. माझ्या लिस्टच आहे की फार वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जवळपास 500हून अधिक वेगवेगळ्या क्षेत्रांशी त्या महिला काम करणार आहेत जे आपल्या संस्थेशी संबंधित आहेत. मी सगळ्या महिलांना या महिला दिनाच्या औचित्यावरती आवाहन करेन की या ठिकाणी येऊन, म्हणजे ताराराणी पुतळ्याच्या खालच्या बाजूला जिथं इथं ऑफिस आहे इथं येऊन आपण कधीतरी भेट देऊन ना याच्यातले वेगवेगळे व्यवसाय आणि त्याच्याबद्दलची असणारी ट्रेनिंग्स किंवा अजून काही प्रकारचे मार्केट आपल्याला उपलब्ध आहेत आणि ते करता येईल, तर हेही तुम्ही जाणून घेऊ शकता, त्याची माहिती घेऊ शकता. आणि खूप सारे आपल्याला प्रश्न आहेत, परंतु मी शेवटच्या प्रश्नाकडे येतो की शेवटचं महिलांसाठी या महिला दिनाच्या पार्श्वभूमीवरती काय आवाहन करू शकतो?
मी हेच सांगेन आणि मी भरपूर प्लॅटफॉर्म्सवर हे बोललेले आहे. खरं तर 365 दिवसाचं हे पूर्ण वर्ष असतं आहे, पण फक्त एक दिवस 8 मार्च काय आपला दिवस नाही आहे, पूर्ण 365 दिवस, कारण का आपण त्या पद्धतीने कष्ट घेत असतो, कुटुंब व्यवस्था सांभाळतो, मुलांवर चांगले संस्कार करतो, सगळ्या गोष्टी आपण करत असतो.
हो, पूर्णच वर्ष.
त्यामुळे 365 आपला दिवस म्हणून आपण जगलं पाहिजे. थोडंसं सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं खूप महत्त्वाचं आहे, कारण काय होय.
मार्ग तर खूप आहेत काढायचे म्हटलं तर.
आणि मी हे बिलीव्ह करते की आयुष्यात कुठलाही प्रॉब्लेम आला तर त्याला 1,01,000% सोल्युशन असतं. So every problem has a solution. पण ते व्यक्त झालं पाहिजे, म्हणून त्यासाठी चांगले मित्रमैत्रिणी असणं महत्त्वाचं आहे. त्यांच्यासोबत जर शेअर केलं तर नक्कीच तुम्ही त्याच्यातनं मार्ग काढू शकता. स्वतःची सुरक्षा महत्त्वाची आहे, त्यामुळे कुठेही अत्याचार होत असेल तर त्याला वाचा फोडणं महत्त्वाचं आहे. नाहीतर ते सहन करायचं आणि अल्टिमेटली स्वतःच्या जीवापर्यंत येईल इतक्यापर्यंत सहन तुम्ही करू नका, असं माझं सांगणं आहे महिलांना. चांगलं शिक्षण नक्कीच घेतलं पाहिजे, कारण ती काळाची गरज आहे. काय जगात चाललंय हे माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं चांगलं शिक्षण घ्या. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना एवढंच मी सांगेन की भागीरथी महिला संस्था, खासदार धनंजय महाडिक साहेब आणि मी नेहमीच त्यांच्या सेवेत रुजू आहोत.
पाठीशी.
कारण काय, मला वाटतं आता एक समाजकारणाचं असं वेड लागल्यासारखं आहे आणि आता आमची पुढची पिढी पण ते करते, ह्याचं खूप समाधान आहे.
हो, काय जसं
त्यामुळे घरातलं प्रत्येक व्यक्ती समाजाच्या प्रती एक वेगळं आमचं नातं आता जोडलं गेलेलं आहे. लोकं आमच्याकडं येतात कारण का लोकांना एक विश्वास आहे की इथं आलं की आमचं 1,01,000% काम होऊ शकतं, या विश्वासाने येतात.
होऊ शकतं, प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो.
आणि त्या पद्धतीने मला वाटतं त्यांना मार्गदर्शन आम्ही करतोच, मार्ग पण दाखवतो, मदत पण करतो. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आमच्या माध्यमातून होतात, ह्याचं खूप आनंद आहे.
नाही, मी हेच हेच पुन्हा आवाहन करेन की मगाशी जसं बोललात की मानसिक घुसमट सध्या महिलांच्यामध्ये जी होते ती कधी एक्सप्रेस करू शकत नाहीत, तर त्यासाठी सुद्धा या ठिकाणी एक फार मोठं पाठबळ आपल्याला या संस्थेच्या माध्यमातून का असेना आपल्या सर्वांना मिळेल. आणि त्यामुळे कधीही हातबल होऊ नका. कुठलीही जशा मॅडम म्हटलं की कुठल्याही प्रॉब्लेमला सोल्युशन असतं, तशी ताकद त्याच्या पाठीमागं या संस्थेच्या माध्यमातून आपल्या पाठीमागं उभं राहील. खरंच आपलं काम फार मोठं आहे आणि अजून हे महाराष्ट्रभर पूर्ण पसरावं, प्रत्येक महिलेला जिला इच्छा आहे जे करण्याची त्याला हे पाठबळ याच्यातून मिळत राहावं अशी सदिच्छा आणि पुन्हा एकदा आभार. धन्यवाद.
Thank you. खूप खूप आभार.